हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता तुम्ही आरीवर्क म्हणजे छान असं बिझनेस करू शकता तुम्ही, छान अशी डिझाईनसुद्धा करू शकता. आता हे फ्रेंच लिप आहे, यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार येतात, फ्रेंच not, French ring आणि फ्लावरसुद्धा येतात. आणि असं गाठीमधून म्हणजे फ्रेंच not म्हणतात ते, असं फूल तयार करायचं जसं इथं सस्पेन्शन करून दाखवले तसं सेम त्या प्रकारे. आणि छान असं त्यात गाठी मारून फूल तयार करायचं आणि साईडनं मग मनीनं स्टिच करून घ्यायचं. हे बघा आता हे दाखवल्याप्रमाणे दोरा असा सहा पदरी घ्यायचा, म्हणजे सुईमध्ये सिंपल सुईमध्ये ओवल्यानंतर बारा पदरी होतो. आणि असं एक गाठ मारायचं आणि शेवटपर्यंत तो धागा धरून ठेवायचा. आणि जोपर्यंत सुई पूर्ण आपण खाली घेत नाही तोपर्यंत तो धागा एका साईडला धरून ठेवायचा, म्हणजे सुई खाली गेल्यानंतर शेवटला आपला गाठ तयार होतो, तर गाठ बसतो. छान असं तुम्ही कोणत्याही कलरमध्ये रंगामध्ये सिल्कचे धागे घेऊन पान तयार करू शकता. फ्रेंच लिप म्हणतात ह्याला, सिल्कचा धागा वापरतात, जे गोंडे बांधण्यासाठी वापरतात ना धागे, ते कुठंही अवेलेबल होऊन जातात किंवा जिथं आरीवर्कचं सामान भेटतं ना तिथंसुद्धा मिळून जातो. आणि बघू शकता तुम्ही आधी पानाचं आकाराचं चित्र काढून घ्यायचं पेनानं किंवा पेन्सिलनं कशानेही, आणि मग चित्र काढायला म्हणजे सुरुवात करायचं आहे वर्क करायला. इथं दाखवल्याप्रमाणे बघा, हे ही जी फुलं दाखवलेली आहेत अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही आकाराची शेपमध्ये तुम्ही फुलं तयार करून घेऊ शकता आणि मग त्याच्या आतमध्ये फ्रेंच not मारू शकता किंवा फ्रेंच रिंग करू शकता आणि मग साईडनं ही अशी पानं तयार करून घ्यायची. बघू शकता तुम्ही छान असं मस्त सोप्या पद्धतीनं तयार होतं. मी जसं दाखवलं तुम्ही त्या पद्धतीनं केला तर आरीवर्क शिकायला काहीच अवघड नाही फ्रेंड्स. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. फक्त थोडंसं मला टाईम मिळत नाही ह्या आरीवर्कमधून व्हिडिओ अपलोड करायला, त्यामुळे थोडंसं मागं पुढं होऊन जातं. सो मला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये कशी वाटली आजची व्हिडिओ फ्रेंच लिप तयार करण्याची. कोणत्याही कलरमध्ये तुम्ही बनवू शकता हे तर दाखवल्याप्रमाणे. आणि हे जे साईडला आता मी फ्रेंच not मारून दाखवले तेच सेम गाठी आहेत ना, हे तर आपल्याला त्या फुलाच्या आतमध्ये मारायचे आहेत आणि साईडनं मग मनीनं डिझाईन करून घ्यायचं आहे किंवा वर्क करून घ्यायचं आहे. बघू शकता हे असं बेसिक नॉलेज आहे आणि किती छान मस्त सगळे डिझाईन्स तयार होत आहेत. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीनं शिकण्याचा प्रयत्न करा सोप्या पद्धतीनं. बाहेर गेलात तर चार्जेस खूप आहेत, सो त्यामुळं तुम्ही ऑनलाईन असं फ्रीमध्ये माझ्या चॅनलवर शिकू शकता फ्रेंड्स. फक्त व्हिडिओ अपलोड व्हायला थोडासा मागा मागं पुढं होईल, टाईम ॲडजस्ट होत नाही आहे, त्यामुळे सॉरी. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल ऑल फ्रेंड्स.